नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका अतिशय रंजक वळणावर आली आहे. दोन वर्ष चाललेल्या खुनाचा खटला आता अंतिम टप्प्यावर येऊन पोहोचला आहे. तीस जुलै रोजी केसचा निकाल जाहीर झाला आहे. त्यामुळे प्रेक्षक निकाल काय लागतो याकडे लक्ष लावून बसले आहेत. तर ठरलं तर मग मालिकेत प्रिया आणि साक्षी या दोघींनाही शिक्षा होणार. या खून खटल्यात दोघींनाही दोषी ठरवलं जाणार आहे आणि त्यांना कारागृहाची शिक्षा होणार आहे. मात्र यामध्ये साक्षीला जन्मठेपेची शिक्षा होणार असून प्रियाला खोटी साक्ष दिल्याबद्दल प्रियालाही जेल होणार आहे. तर याबद्दल प्रिया ही भूमिका साकारणारी अभिनेत्री प्रियंका तेंडुलकर हिने खुलासा केला आहे. त्यामुळे प्रिया आणि साक्षी यांची मालिकेत पुन्हा एंट्री होईल असं दिसत नाहीये. त्यामुळे आपल्याला थोडं वेगळं कथानक पाहायला मिळू शकतं. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.